Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात पंडित नाक्यावर गोळीबार. आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मिळालेल्या माहितीनुसार शहापूर शहरातील मुख्य बाजारपेठेतील पंडित नाक्यावर असलेल्या महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानासमोर गोळीबार झाले असल्याची माहिती समोर येत असून आत्ता रात्री 8:30 ते 8:45च्या दरम्यान ज्वेलर्स दुकान बंद करताना अज्ञात व्यक्तीने गोळीबार केल्याची माहिती समोर येत असून यामध्ये गोळी लागून एक जखमी झाला असून पुढील उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी बॅग घेऊन पलायन केले असून चोरीच्या संशयातून हा गोळीबार झाले असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. Breaking news Shahapur.